आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी हे बघा, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ शिजवून घेतली आणि भात आणि हे सगळं एकत्र कुकरला लावलं. एका डब्यात भात, एका डब्यात ही डाळ. ह्या डाळीमध्येच मी टोमॅटो पण शिजायला घातला होता. आणि आज आपण अशी छान आंबट गोड डाळ करणार आहे, थोडक्यात आमटी. आता याला सांबारही म्हणू शकेल कोणी, पण सांबारात कसं इतर भाज्या पण टाकतो आपण, तर याच्यात काही मी दुसऱ्या भाज्या टाकलेल्या नाही. आता या याला फोडणी आपण देणार आहोत. तर याच्यासाठी मी खोबरं लसूण पण वाटून घेतलं, थोडं जास्त ठेवलं कारण इतर वेळेस पण लागतं म्हणून थोडंसं मी जास्त करून ठेवत असते. आता याच्यात आपण टाकणार आहोत लाल तिखट आणि थोडंसं मी चिंच आणि गूळ पण भिजत घातलेलं आहे, त्याचं पाणी पण घालणार आहे. यात तुम्ही थोडा सांबार मसाला किंवा थोडासा गरम मसाला टाकू शकता. आणि याला अशी छान फोडणी बसली का थोडा हिंग पण घालायचा आहे, हिंग पण टाकला. कढीपत्ता पाहिजे होता पण आता कसं रात्रीची वेळ झाली, कढीपत्ता झाडाचा तोडता येत नाही. आणि माझं हे अचानक ठरलं की नाही का आज आमटी भातच करूया म्हणून. तसं रोज नेहमी ते फोडणीचं वरण ते खाण्यापेक्षा हे जरा वेगळं. आणि डाळ बघा किती छान मऊ शिजली. <coughs> मी काय करत असते, दोन शिट्या कुकरच्या झाल्या का फुल गॅसवर, एक शिट्टी छोट्या गॅसवर घेते. मग छोट्या गॅसवरती एक शिट्टी झाली ना तर ती एकदम मस्त, हे बघा ही डाळ आहे ना अशी मौसूत मेणासारखी शिजते. हे बघा आता याच्यात आहे ना हे चिंच गुळाचं पाणी, मी चिंच भिजत घातली होती दहा पंधरा मिनटं, ती छान हे झाली. आणि मग आपल्याला हवं तसं घट्ट पातळ याचं तुम्ही प्रमाण कसं हवं, तुम्हाला कसं आवडतं त्याप्रमाणे करायचं. आता याच्यात मीठ टाकणार आहोत. ही आमटी आहे ना नुसती तशी प्यायला पण खूप छान लागते बरं का. आणि कधी कधी ना नुसतं ते वरण रोज रोज ते भातासोबत खाण्यापेक्षा ना मला अशी मधून अधून ही अशी आमटी आवडते. आणि लहानपणी माझ्या मुलांना आहे ना, लहानपणी माझ्या मुलांना खूप आवडायची, विशेषतः माझ्या मुलीला. रविवारच्या दिवशी तिचं फरमाईश असायची की मम्मी हे करना, गोड आंबट वरण करना, <laughs> ती आमटी करणं. आणि मग पोरं मस्त अशी छान ते चुरून खायचे पोळ्यांबरोबर भाताबरोबर, छान लागायची ती आमटी खूप. हे बघा अशी छान झाली. आता ही उकळली का मग मी याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. आता हिचा सुगंधही खूप छान येतो बघा, झटपट होणारी आणि पण जिभेला चव आणणारी. आणि वरणा वेग वरणाला एक वेगळा पर्याय.
आज पुन्हा आहे ना थंडी वाढली बरं का आमच्याकडं, चांगलं आता गार लागायला लागला, आज स्वेटर घालावं लागलं. हे खोबरं लसूण आहे ना जरा जास्त वाटून ठेवते मी, कारण नाही ना मग कधी खिचडी भात करायचा झाला, कधी आमटी वगैरे करायची झाली तर खोबरं लसूण आल्याचे जर हे वाटण असेल ना तर मग पटकन होते आपली स्वयंपाक नाही का. तर एक जी गृहिणी असते ना, मी नेहमीच म्हणते की जे एक आदर्श किंवा जी एक उत्तम गृहिणी असते ती ह्या सगळ्या गोष्टी ना काळजीपूर्वक करत असते. मला कसं पूर्वीपासून याची सवय लागली, मुलांना सकाळी शाळा असायची, मग त्यांचे डबे, मिस्टरांचा डबा, मग मी आठ आठ दिवसाचं ना हे लसूण खोबरं किंवा काळा मसाला, शेंगदाण्याचं कूट हे सगळं करून ठेवायचे. मग कसं सकाळी ना पटकन होऊन जातं ती तयारी, फक्त आपल्याला काय भाजीची वगैरे तयारी करायची आणि हे सगळं रेडी असल्यामुळं पटापटा टाकून ते पटकन होऊन जातं. मग ही अशी थोडीशी पूर्वतयारी ना एक आठवड्याच्या अगोदरच करून ठेवायची आणि मला तीच सवय आजही आहे. आता जरी मुलं वगैरे जिकडे तिकडे पांगलीत पण मी आजही तीच सवय फॉलो करते आणि त्यामुळं काय होतं माझा स्वयंपाक पण पटकन होतो आणि मला स्वयंपाकाला फारसा वेळही लागत नाही आणि मला स्वयंपाक करायची पहिल्यापासूनच आवड आहे, त्याच्यामुळं मला कधी त्याचा कंटाळा पण येत नाही. बघा आता आमटीला छान कट येतोय, तोपर्यंत कोथिंबीर मी हे करून ठेवली, धुवून स्वच्छ करून कापून घेतली. आणि आता आमटीला दोन तीन उकळी आला की गॅस बंद करायच्या वेळेस मी कोथिंबीर त्यात घालणार आहे. कोथिंबीर शेवटी घालण्याचं कारण म्हणजे कसं कोथं कोथिंबीरीचा हिरवा कलर हा तसाच राहतो, जर आपण अगोदर आता टाकली तर ते थोडंसं काळपट दिसते, म्हणून मग कोथिंबीर जास्त करून तर हल्ली कोथिंबीर एवढी गावठी मिळत पण नाही, डेकोरेशनचाच भाग असतो, सजवण्यासाठीच कोथिंबीर वापरली जाते, जेणेकरून पदार्थही पण छान दिसायला दिसतो. तर आता तुम्ही बघू शकता आमटी होईल आता एक छान मंद मीडियम गॅसवर ही मस्त उकळू द्यायची आणि मग गरम गरम भात आणि गरम गरम आमटी. आता या आमटीमध्ये जर तूप टाकलं ना तर अजून एक दोन चमचे जर तूप सोडलं ना मी आमटीमध्ये तर अजून तिला चव येईल. पण काय आहे, माझ्या लहान्या मुलाला तूप अजिबात आवडत नाही, त्याला ते साजूक तुपाची खूप ॲलर्जी, ॲलर्जी म्हणण्यापेक्षा त्याला तो वास त्याचा सहन होत नाही, म्हणून मी ते डायरेक्ट पदार्थात टाकणं टाळते. आता जेव्हा आम्हाला आवडतं तर आम्ही ते जेव्हा भात घेऊ किंवा आमटी घेऊ वाटीत तेव्हा त्याच्यात भरपूर तूप घालून घेऊ. आमटी छान उकळत आहे, आता हिला हळूहळू कट येईल. मी गॅस छोटा केला, आता मंद आचेवर ही मस्त उकळू द्यायची एक पाच मिनटं, मग छान तयार होईल. मग आता ही उकळताना आमटी पाहून आहे ना मला खरंच मुलांचं बालपण आठवलं. लेकरं मोठी झाली की आपल्या आपल्या भावविश्वात रमतात, पण आईजवळ सगळ्या बालपणीच्या त्यांच्या आठवणी तिच्या मनामध्ये हृदयामध्ये कैद असतात. मग वेळोवेळी असे काही पदार्थ केले त्यांच्या आवडीचे किंवा त्यावेळेस त्यांनी जे खाल्ल्यानंतर जे तृप्तीनं बोललेला म्हणजे तृप्त होऊन ढेकर दिलेला असतो, पोटभर जेवलेलं असतं, ते सगळं आठवतं आणि आईला पुन्हा एकदा आपली लेकरं आपल्यासमोरच आहे असा भास होत असतो.